आमचे जे बँकेचे फंड असतात ते 43 वर्षात फक्त 7 कोटी 90 लाख रुपये साठले होते. बंधूंनो, आज ते ह्या 6 वर्षात त्याच्यात आम्ही 10, 10.5 कोटीची भर घालून आज ते 18 कोटी 35 लाख रुपयेचा बँकेचा स्वतःचा फंड निर्माण झालेला आहे. आमचा मानस आहे की येत्या 5 वर्षामध्ये हाच फंड 50 कोटीच्या आसपास न्यायचा, म्हणजे बँक एवढी सक्षम करण्याचं आमचं ध्येय आहे. म्हणजे आपलं जे अपयश आहे ते झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याच्या चांगल्या कामाला नाव ठेवण्याचं काम हे करतात. त्या पॅनलमध्ये 5 ते 6 गट आहेत. जर 5 ते 6 गट असतील एखाद्या कुठल्याही संस्थेमध्ये तर ती संस्था सक्षमपणे चालवली जाऊ शकते का? या बँकेला आज 50 वर्ष झालेले आहेत. या 50 वर्षाच्या विकासाबाबत बोलायचं म्हटलं तर या बँकेचे आपण 2 टप्प केलं पाहिजेत असं मला वाटतंय. एक 0 ते 43 आणि 43 ते ही 6-7 वर्ष जी आमच्या कारभाराची आहेत असा टप्पा केला तर चालेल. बंधूंनो, 0 ते 43 मध्ये या बँकेच्या ठेवी साधारण 72-73 कोटीच्या होत्या आणि त्यापासून 6 वर्ष, 6-6.5 वर्ष ही सत्ता आज आमच्याकडे आहे आणि आज साधारण 160 कोटीच्या आसपास आमच्या ठेवी झालेल्या आहेत. कशामुळे ठेवी वाढल्या? आमच्या बँकेचे विद्यमान संचालक आणि विद्वान माजी अध्यक्ष सांगतात की बाबा ह्या नैसर्गिकरित्या ठेवी वाढलेल्या आहेत. तेही माझ्या अगोदर 6 वर्षे संचालक चेअरमन होते या बँकेमध्ये. त्यावेळी 52 कोटीची ठेवी होत्या आणि त्या 72 कोटीच्या ठेवी झाल्या, म्हणजे एकूण 80 कोटी झाल्या. पण त्यामध्ये साधारण 9 कोटी रुपये मोदी साहेबांनी जी नोटबंदी केली त्यातले 9 कोटी रुपये त्या सेव्हिंग अकाउंटवर आले होते. ते जर वजा केले तर ह्यांच्या 71-72 कोटीची ठेवी झाल्या. मग तुमच्या काळात नैसर्गिक वाढ खुंटली का? पाऊस पडला नाही का? म्हणजे आपलं जे अपयश आहे ते झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याच्या चांगल्या कामाला नाव ठेवण्याचं काम हे करतात. दुसरं म्हणजे ह्यांच्या काळात कर्ज होती 37 पासून 43 कोटीवर गेली, म्हणजे 6 वर्षात 6 कोटीने कर्ज वाढले. आम्ही इथे लोंढे सरांना 1 कोटीचं कर्ज दिलं. म्हणजे असं जर धाडस ते चेअरमन करायचं ठरवलं तर मला वाटतं त्यांना अटॅक आला असता. कुठल्याही पद्धतीचा निर्णय घ्यायची क्षमता त्या माणसामध्ये नव्हती आणि नाही, आणि आजही नाही. आणि त्यामुळं बँकेचा विकास त्यांच्या काळामध्ये खुंटला होता. आज ते एक पॅनेल घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. त्या पॅनेलमध्ये 5 ते 6 गट आहेत. जर 5 ते 6 गट असतील एखाद्या कुठल्याही संस्थेमध्ये तर ती संस्था सक्षमपणे चालवली जाऊ शकते का, याचं उत्तर सभासद बंधूंनी तुम्हाला त्यांना विचारलं पाहिजे. कारण आजही त्यांच्याकडे आम्ही बऱ्याच सभातून त्यांना विचारतोय की तुमचा चेअरमन पदाचा चेहरा सांगा, ते आजही सांगू शकलेले नाहीत, कारण त्यांच्याकडे सक्षम असं नेतृत्व नाही. 5 ते 6 जणांचं कडवं एकत्र झालेलं आहे आणि अशी ही कडवयाची काय ती प्रचार यंत्रणा आजही आपण बघतो भागामध्ये त्यांची प्रचार यंत्रणा कुठेच दिसत नाही. कारण एक जण इकडे पळतो, एक जण तिकडे पळतो, एक जण मला मत द्या म्हणतोय, एक जण मला सिंगल द्या, म्हणजे त्यांचा आता सिंगल वोट मागायचा प्रकार चालू आहे. आणि अशी जर माणसं बँकेत एकत्र आली तर ह्या बँकेचं वाटोळं व्हायला फार वेळ लागणार नाही.
आम्ही आमच्या कामावर बोलतोय. गेली 6-7 वर्ष आपल्या आशीर्वादानं आम्ही त्या ठिकाणी सत्तेवर आहे. आम्ही आमचं काम घेऊन तुमच्या समोर आलेलं आहे. तिन्ही मला वाटतं कुठल्याही सभेमध्ये आमच्या ताळेबंदावर बोललेले नाही, कारण ताळेबंदावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काहीच नाही. कारण मी आताच प्रकाश देसाईचा कारभार तुम्हाला सांगितला. आम्ही आमच्या काळात 76, 72, 73 कोटी ठेवी 160 कोटीवर नेल्या, 43 कोटीची कर्ज 115 कोटीवर नेली. आमचं शेअर कॅपिटल 3 कोटीच होतं, आज ते 7 कोटी 5 लाख आहे. आमचे जे बँकेचे फंड असतात ते 43 वर्षात फक्त 7 कोटी 90 लाख रुपये साठले होते. बंधूंनो, आज ते ह्या 6 वर्षात त्याच्यात आम्ही 10, 10.5 कोटीची भर घालून आज ते 18 कोटी 35 लाख रुपयेचा बँकेचा स्वतःचा फंड निर्माण झालेला आहे. आमचा मानस आहे की येत्या 5 वर्षामध्ये हाच फंड 50 कोटीच्या आसपास न्यायचा, म्हणजे बँक एवढी सक्षम करण्याचं आमचं ध्येय आहे. आणि त्यांच्याकडे असं कुठलंही विजन नाही. त्यांनी उठायचं, अरे डिझेल गाडी फिरवली. आता लोंढे सरांनी सांगितलं 67 लाख काही नाही, ज्यांना ताळेबंद करतो त्यांना कळ की गेल्या 7 वर्षामध्ये बँकेच्या गाडीचा डिझेलचा खर्च फक्त 12 लाख आहे. मग 12 लाखामध्ये आमच्या 13 शाखा झाल्या, पूर्वी 10 शाखा होत्या. सर्व शाखांना कॅश पुरवणं, सर्व ATM ना कॅश पुरवणं ही बँकेची गाडी करते. वसुलीचं मोठं काम बँकेला असतं, बँकेच्या गाडीला असतं. त्यामुळं चेअरमन काय 12 लाखाचं डिझेल घातला, माझा काय ट्रॅक्टर नाही काय नाही, मी तिथे देऊन घातलं असं म्हणायचं काय कारण नाही. उगाच काहीतरी चुकीचा आरोप करायचा, 12 लाख 67 लाखाचं डिझेल, हे काय गोष्टी पटण्यासारख्या आहेत का सांगा. म्हणजे त्यांच्याकडे बोलण्यासारखा कुठलाही मुद्दा नाही. दुसरं म्हणजे त्यांनी सांगितलं की बाबा नोकर भरती, नोकर भरती प्रकाश देसाईंनी सुद्धा केली. 2016 मध्ये त्यांनी 17 नोकर भरले ते, मग आता त्यांच्या पोटात का दुखतंय? आता सुद्धा त्यांनी आमच्या बोर्डात असताना 2 नोकर भरले. TL Patil त्यांच्या आता पॅनेलमध्ये आहेत, युवराज कांबळे त्यांच्या पॅनेलमध्ये आहेत. काकी, ज्या काकींचं नाव घेऊन आज ते पुढे सांगतात की आम्ही संस्थापक, आम्ही संस्थापक, बँक माझी, त्या काकींनी सुद्धा नोकर भरले. मग तुम्ही केलं की चांगलं आणि आम्ही केलं की वाईट. नोकर भरतीचं पण मी तुम्हाला थोडं स्पष्टीकरण देतो बंधूंनो. साधारण 6 वर्षात आमचे <clears throat> 24 कर्मचारी रिटायर झाले आणि व्यवसाय बाकी आमचा 200 कोटीने वाढला. RBIचा असा नॉर्म आहे की साधारण 4 कोटी व्यवसायाला एक नोकर लागतो आमच्या साईजच्या बँकेला. मग 200 कोटी भागिले 4 जरी केले तर 50 नोकर येतात. अधिक रिटायर झालेले 24 म्हणजे 74 नोकर आम्हाला लागत असताना सुद्धा ह्या संचालक मंडळानं 47 नोकर भरले. म्हणजे आम्ही त्यावेळी सुद्धा विचार केला की ह्या नोकर भरतीचा ताण बँकेवर कुठेही येता कामा नये. बंधूंनो, मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की आमचा जो महिन्याचा नोकरांचा पगार होता तो नोकर भरती नंतर सुद्धा मागच्या वर्षी म्हणजे नोकर भरती पूर्वीच्या पगारापेक्षा 1 लाखानं अजूनही कमी आहे. म्हणजे ह्या गोष्टीची संचालक मंडळाने काळजी घेतलेली आहे. असं असताना कुठेतरी चुकीच्या दिशेने काहीतरी आरोप करायचे.
तुम्ही ताळेबंदावर बोला, तुम्ही बँकेत आल्यानंतर काय करणार ह्याच्यावर बोला, कारण तुम्हाला माहित आहे तुम्ही येणारच नाही काय केलं तर, मग तेव्हा बोलायच नको ना. त्यामुळं कोण काय म्हणते ह्याच्याकडे कुठल्याही पद्धतीने तुम्ही बघू नका. आमचं हे विजन आहे की येत्या काळामध्ये ह्या बँकेचा व्यवसाय 700 कोटीच्या आसपास आम्हाला न्यायचा. तसेच ह्या बँकेचा जो नफा आज आम्ही 4 ते 5 कोटी रुपये प्रतिवर्ष मिळवतोय तो आम्हाला 10 कोटीच्या आसपास ढोबळ नफा न्यायचा आहे. बंधूंनो, हे आमचं विजन आहे. आणि हे करत असताना ही बँक आमची एवढी छोटीशी बँक असताना सुद्धा सर्व तांत्रिक सुविधा आजच्या तरुण मित्रांना आम्ही दिलेल्या आहेत. बँकेत आम्ही आलो त्यावेळी काय होतं, काही नव्हतं. ना ATM बँकेत होतं, ना RTGS NEFT ची सुविधा होती, ना डिजिटल बँकिंग होतं, ना नेट बँकिंग होतं. आम्ही आल्यानंतर ह्या सर्व गोष्टींना प्राधान्य दिलं. आज बँकेची स्वतःची 4 ATM आहेत. त्या 4 ATM मधून मला अत्यंत अभिमानानं नमूद करावं लागतं, सांगरूळची मंडळी सुद्धा आमच्या ATM वर पैसे काढायला येतात, कारण सगळ्यात ह्या पंचक्रोशीत सगळ्यात चांगलं ATM आमचं कुठेतरी चालतं. ह्या 4 ATM मधून आम्ही वर्षाला 20 लाख रुपयाचा नफा कमवतो. काय वाईट आहे सांगा, काय वाईट झालं? एक तर लोकांची सोय झाली, बँकेचा फायदा झाला, RTGS NEFT ची सोयी सुविधा उपलब्ध केली आम्ही, त्यामुळे लोकांचा फायदा झाला. डिजिटल बँकिंग पारा चालू केलं, नेट बँकिंग चालू केलं. सांगरूळ हे गाव व्यापारी गाव आहे, कारण इथं बारावाडीतील लोक अधिक सांगरूळमध्ये लोक येतात. बऱ्यापैकी व्यापाऱ्यांचा आमच्या बँकेशी संबंध आहे. आज नेट बँकिंग झाल्यामुळे प्रत्येक दुकानात यशवंत बँकेचे QR code आहेत, नेट बँकिंगमुळे इकडे तिकडे पैसे ट्रान्सफर होतात. मग ह्या सगळ्या सोयी सुविधा आम्ही या 6 वर्षामध्ये केल्या. आणि असं करत असताना एक आदर्श बँक आम्ही करायचा प्रयत्न केला. आम्हाला ह्यांच्या लोंढे सर ह्यांच्या प्रशस्तीपत्राची आम्हाला गरज नाही, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 47 सहकारी बँका कार्यरत आहेत. ह्या 47 पैकी 47 बँकांनी RBI कडे शाखा ओपनिंगसाठी परवानगी मागितली होती आणि RBI ची शाखा ओपनिंगची परमिशन देताना त्यांच्या नियम व अटी अत्यंत कडक असतात. ज्या त्यांना बँका वाटतात की बाबा ज्या ही बँक आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे त्याच बँकांना ते शाखा ओपनिंगची परमिशन देतात. जिल्ह्यातल्या 47 पैकी फक्त 3 बँकांना परमिशन मिळाली, एक आजरा अर्बन, एक समरजित घाटगे साहेबांची राजे बँक आणि एक तुमची आमची यशवंत बँक. ह्या तीनच बँकांना परमिशन मिळाली. मग हे आम्हाला सर्टिफिकेट असताना तुमच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही. त्यामुळे अत्यंत चांगल्या प्रकारे आम्ही 6 वर्षात या कारभार केला. आम्ही एक विजन घेऊन पुढे निघालेलो आहे. अनेक लोकांना आम्ही उभं करण्याचं काम केलं. लोंढे सर ज्यावेळी माझ्यासमोर आले त्यांना सर्व बँकेत त्यांचा सिबिल स्कोर कमी होता, त्यांचं वन टाइम सेटलमेंट झालं होतं, त्यामुळं कुठलीही बँक त्यांना कर्ज देत नव्हती. आम्ही धाडस केलं, लोंढे सरांना कर्ज दिलं आणि आज तेच लोंढे सर 50-50 कोटीचा टर्नओव्हर करतात. ही आमच्या दृष्टीने सुद्धा आनंदाची घटना आहे ना.
आम्ही आर्थिक विकास महामंडळाची, कारण आपण एकेकाळी मराठा समाजांना नोकऱ्या मिळाव्या, नोकरीत आरक्षण मिळावं म्हणून मोठे मोठे मोर्चे काढतो आणि तुम्ही मराठा समाजातील तरुणांना नोकऱ्या दिल्या म्हणून का नोकरी भरती केल्या म्हणून ओरडताय? दुसरं म्हणजे सर्व लोकांना आम्ही काय नोकऱ्या देऊ शकत नाही. शासनाने एक चांगली मराठा समाजातील तरुणांच्यासाठी चांगली योजना सुरू केली की बाबा तुम्ही स्वतःचा व्यवसाय उघडा आणि त्या व्यवसायाला कुठल्याही बँकेतून तुम्ही कर्ज काढा, त्याचं व्याज शासन भरतं. ह्यामध्ये आम्ही साधारण आजपर्यंत 1000 तरुणांना आम्ही कर्ज दिली. आम्हाला आनंद आहे की 1000 कुटुंब आम्ही उभा करू शकलो, 1000 तरुणांचं आम्ही चांगलं केलं. ह्यांनी काय केलं, त्याच प्रकरणाची चौकशी लावली. म्हणजे नेमकं तुम्हाला करायचं आहे काय? बँकेने कर्ज दिली तर तुमची तक्रार, नोकरी लावली तर तुमची तक्रार, मग तुम्ही बँकेत येऊन काय करणार आहे? नेमकं कर्ज देणार नाही का? मग त्यांची हे करणार आहे का? नुसत्या ठेवी घेऊन काय म्हणतात की गप बसणार आहे का? कर्ज दिली तरच बँक चालते ना. त्यामुळं अशी ही लोक आहेत ज्यांचं कुठलंही धोरण नाही, ज्यांचं कुठलंही व्हिजन नाही. एकतर एकदा कर्ज दिलं तर चुकीचं म्हणतात, नोकर भरती केली तर चुकीचं म्हणतात, शाखा काढल्या तर त्यामध्ये फर्निचर का केलं म्हणतात. बर, आजकाल टकाटकचा जमाना आहे. जर आपण बँकेची शाखा टकाटक नाही केल्या तर माणसं म्हणणार ही यशवंत बँक घाईला आली वाटतं, इथे कशाला पैसे ठेवा. त्यामुळे जे जगात चालतं, जे विकतं तेच आपल्याला विकावं लागणार आहे ना. मग तुम्हाला काय वाईट वाटायची गरज आहे? तुम्ही तिथे कारभार करत असताना प्रकाश देसाई काय उजेड पडला हे आम्ही बघितले, त्यांच्यात काय निर्णय क्षमता आहे हे आम्ही बघितले. आता अमर पठाणच्या बद्दल जास्त बोलायला नको, डॉक्टर साहेबांनी त्यांचा लेखाजोखा वाटलायच, कारण 20% 30% कमिशन खाणारा माणूस उद्या जर बँकेत आला तर तुम्हाला प्रकरण करताना कमिशन द्यायची पाहिजे. त्यामुळे अशा माणसाच्या पासून आपल्याला दूर राहायचं असेल ते येत्या 24 तारखेला अत्यंत जागरूकपणे आमच्या पॅनलचं चिन्ह आहे कबशी, या चिन्हावर आपण शिक्का मारावा आणि परत एकदा ही बँक मोठी करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्यावा, एवढीच या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो. बंधूंनो, योगायोगानं आपल्या गावामध्ये आम्हाला 2 उमेदवार द्यायची संधी मिळाली. त्यात एक आनंदराव कोपाडेकर आहेत, खरोखर एक चांगला उमेदवार आम्हाला मिळाला, तरुण आणि पळणारा. त्यांच्या मागे स्वामी समर्थ ग्रुप आहे, त्यांनी आनंदरावांच्या विजयाची काय म्हणते सुपारी घेतली म्हटलं तर चुकीची ठरणार नाही. दुसरे म्हणजे खाडेबाबांचे वारस की जे बरेच वर्ष या बँकेपासून लांब होते, त्यांनाही आम्ही कुठेतरी मुख्य प्रवाहात आणण्याचा या निमित्ताने प्रयत्न करतोय. म्हणून तुम्हाला परत माझी विनंती आहे की असे सगळे, मला वाटतं तिकडे फक्त 1 का 2 संस्थापक आहेत, इकडे 9 संस्थापकांचे वारस आमच्या पॅनेलमध्ये आहेत. त्यामुळे खरं संस्थापक पॅनेल म्हणून घ्यायचा अधिकार आमच्याच पॅनेलला आहे. ते सगळे खोटे संस्थापक आहेत. संस्थापकांच्या ज्या पत्नीने फॉर्म भरला होता त्यांचा फॉर्म सुद्धा हे तुमच्या माहितीसाठी असू दे की त्या सूचकानं खोटी सही करून माघार घेतला. म्हणजे संस्थापकांच्या ह्यांचे किती प्रेम आहे बघा ह्या पॅनेल प्रमुखांचा. अशी बेगडी माणसं ती आहेत आणि त्यांच्यापासून सावध राहा. म्हणून परत एकदा आपल्याला विनंती करतो की आमच्या या कबशी चिन्हावर आपण शिक्का मारून परत एकदा आपली सेवा करायची संधी द्या.